रामगिरी महाराज यांनी maharashtra तील नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील पंचाळे गाव येथे प्रवचन करताना प्रेषित मुहम्मद पैगंबर यांच्यावर अशोभनीय वक्तव्य केले. त्यामुळं रामगिरी महाराज यांच्यावर संबंधित नियमांमध्ये उपलब्ध तरतुदीनुसार गुन्हा नोंदविण्याकरिता दिनांक 20 ऑगस्ट रोजी बाभुळगाव तालुक्यातील मुस्लिम बांधवांनी पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिले. maharashtra तील नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील पाचाळे गाव येथे एका प्रवचनाच्या वेळी रामगिरी महाराज यांनी प्रेषित मोहम्मद पैगंबर साहेब आणि त्यांची पत्नी हजरत आयशा यांच्याबद्दल अशोभनीय आणि अपमानजनक विधान केले आहे. त्यामुळे देशातील संपूर्ण मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत. देश आणि राज्यातील बंधुभाव आणि शांततापूर्ण वातावरण दूषित करण्याचे काम रामगिरी महाराजांनी केले आहे. प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या पत्नी हजरत आयशा यांच्या संबंधात अपमानास्पद आणि असभ्य भाषा वापरली गेली होती, जी मुस्लिमांची आई आहे. या प्रकारची भाषा किंवा वक्तव्य देशाची राज्यघटना आणि कायदा आणि नियमांच्या आधारे अवैध आहे. कोणत्याही समाजाच्या धार्मिक भावना दुखावणे हा देशाचा राज्यघटनेनुसार गंभीर गुन्हा आहे. त्यामुळे संपूर्ण मुस्लिम समाजात संतापाचे वातावरण आहे. रामगिरी महाराजांना संपूर्ण maharashtra त द्वेष आणि दंगली घडवायची आहे, त्यामुळे या संपूर्ण घटनेची चौकशी झाली पाहिजे. त्यामुळे रामगिरी महाराजांवर संबंधित नियमात उपलब्ध तरतुदीनुसार गुन्हा नोंदवावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. यावेळी मौलाना दानिश खान, डॉक्टर शेख सद्दाम, मोहम्मद शहजाद शेख, मोहम्मद जावेद, मोहम्मद रफीक मौलवी, अलीम, मोहम्मद राजिक, मोहम्मद हनीफ यांच्यासह सैकडो मुस्लिम बांधव उपस्थित होते. maharashtra tv 24 करिता
जिले के सिन्नर तहसील पंचेवाला गांव में एक महाराज ने, रामगिरी महाराज ने अपने प्रोग्राम में जो है अल्लाह के नबी यानी हमारे नबी हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी की, जो हमारे जो है दिलों को ठेस पहुंचाना है, भावनाओं को ठेस पहुंचाना है, तो हमें जो है ये बर्दाश्त नहीं। इसी के लिए हम जो है बाबुलगांव तहसील के अंदर थानेदार साहब को निवेदन देने के लिए आए थे। तो इस पर जो है इस महाराज पे कड़ी से कड़ी जो है कानूनी कार्रवाई की जाए, ये हमारे जो है यही हमारी बोलने की जो है सभी से जो है इल्तिजा है।
बाभुळगाव येथील मुस्लिम समाजाच्या बांधवांनी निवेदन दिलेलं आहे. त्यांची मागणी आहे की नाशिक जिल्ह्यामध्ये जो काही जातीयवादी स्वरूपाचा प्रकार झालेला आहे, त्या संदर्भामध्ये संबंधितावर गुन्हे दाखल व्हावेत आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी. या निवेदनाच्या अनुषंगाने मी बाभुळगाव येथील सर्व मुस्लिम बांधवांना एक आवाहन करू इच्छितो की झालेल्या घटनेमध्ये कायदेशीर गुन्हे दाखल झालेले आहेत. आपल्याला आपल्या निवेदनाचा आम्ही स्वीकार केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही जी कायदेशीर प्रोसिजर आहे ती आम्ही फॉलो करणार आहोत. परंतु माझं बाभुळगाव येथील सर्व मुस्लिम बांधवांना आव्हान आहे की आपण शांतता ठेवावी व पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे.
प्रतिनिधी करामत अली, बाभुळगाव.
आपलं आयुष्य म्हणजे आंधळी कोशिंबिरीचा खेळ नाही, कारण अचानक कुठलंही संकट येऊन धडकू शकतं. त्यासाठी डोळे सतत उघडे असायला हवेत, अन्यथा अंदाज चुकून आपणच अडचणीत येऊ शकतो. अनेकदा आपण आपत्ती टाळू शकत नाही, पण सतर्कतेमुळे कमीत कमी नुकसान होईल याची काळजी घेऊ शकतो. संकटात घाबरून न जाता मार्ग काढू शकतो. शासकीय सूचनांचे पालन करून आपण मदत पथकाला सहकार्य करू शकतो. आपत्तीविषयी सतर्कता वाढावी आणि आपत्ती व्यवस्थापन सोयीचे व्हावे म्हणून शासनानं मौसम, मेघदूत, सचेत, भूकंप हे ॲप्स विनामूल्य उपलब्ध केले आहेत. त्यांचा वापर करा. सतर्कतेमुळे जीवितहानी बरोबरच वित्तहानी सुद्धा टळू शकते. प्रसंगावधान राखा, योग्य कृती करा. आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन. वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी maharashtra त अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांची आयुष्य उद्ध्वस्त झाली. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात 25% अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.